NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीला ॲडव्होकेट तथा कायदा व माध्यम सल्लागार विजय उल्हास धारणे यांच्याकडून शुभेच्छा. सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला तीन वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या तीन वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून होत असून यशस्वीपणे तिसऱ्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त ॲडव्होकेट तथा कायदा व माध्यम सल्लागार विजय उल्हास धारणे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
मी ॲडव्होकेट विजय धारणे, नाशिक लोकशाही न्यूज या वृत्तवाहिनी तीन वर्ष पूर्ण करून चौथ्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन अशा आपल्या संतांच्या शिकवणुकीनुसार लोकशाहीमध्ये सज्जनांची पाठराखण करणं आणि दुर्जनांना समाजापुढे आणून त्यांच्या समस्या सरकारपुढे आणि लोकांपुढे घेऊन येणं हे वृत्तवाहिन्यांचं प्रमुख कर्तव्य आहे. आणि हेच कर्तव्य उत्तर महाराष्ट्रामध्ये अतिशय जोमाने मांडण्याचं काम ही वृत्तवाहिनी करत आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या कार्याची व्याप्ती आणखीन उत्तर अधिकाधिक वाढत राहो या माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.